नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सेंटर फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रा या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूशनमध्ये कन्सल्टंट या पदाचा जागा निघालेल्या आहेत. तर काय आहेत त्या जागा, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Maharashtra Institute of Transformation Mitra, detail for the recruitment of a development sector heads and senior consultants. तर या पोझिशन्स आहेत, या पोझिशन्ससाठी तुम्हाला अप्लाय इथे करता येणार आहे जर तुम्ही क्रायटेरियात बसत असाल तर. पोझिशन्स आहेत डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये agriculture and allied activities sector head म्हणून, त्यानंतर education, skill and innovation, energy transformation and climate change, finance, health and nutrition, industries, information technology, supplementary services and communication, tourism and sports, त्याचबरोबर urbanisation, constructions and land revenue administration आणि इन्फ्रास्ट्रक्चर. तर या डेव्हलपमेंट सेक्टर हेड म्हणून या सेक्टरमध्ये तुम्हाला ॲज अ डेव्हलपमेंट हेड म्हणून काम करता येईल. त्याचबरोबर सिनियर कन्सल्टंट, सेम सेक्टरमध्ये सिनियर कन्सल्टंट या पदासाठी सुद्धा जागा आहेत. तर त्यांचं रिक्वायरमेंट आपण इथे बघूयात. तर development sector agriculture and allied ॲक्टिव्हिटीजसाठी जे क्वालिफिकेशन तुम्हाला लागणार आहे तर त्याबद्दल माहिती आपण इथे घेणार आहोत. सो कॉन्ट्रॅक्ट हा तुमचा एक वर्षाचा असेल, extendable for period of 2 years. 2 वर्षाचा एक्सटेंडेबल पिरियड असेल, म्हणजे 3 वर्षाचा तुमचा कॉन्ट्रॅक्ट असेल. इसेन्शियल क्वालिफिकेशन यासाठी जे असणार आहे ते आहे bachelor or master degree in any discipline from a premier institute. त्याचबरोबर additional preferable bachelor, master degree, doctorate in agriculture allied sectors or master degree in marketing, supply chain, लॉजिस्टिक्समध्ये असेल तर त्यांना प्रिफरन्स दिला जाईल. एज हे 45 वर्षापर्यंत ते 60 वर्षाच्या दरम्यान तुमचं एज असलं पाहिजे आणि यासाठी 18 वर्षाचा रिलिव्हंट एक्सपिरियन्स तुम्हाला या इंडस्ट्रीमधनं असणं गरजेचं आहे. सेम जॉब डिस्क्रिप्शन तुमचं इथं दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही इथं रीड करू शकतात.
So sector head, development sector head पदासाठी सेम 18 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला प्रत्येक क्षेत्रासाठी पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये डिग्री, मास्टर डिग्री किंवा PhD तुमची असणं गरजेचं आहे. तुमचं वय हे 45 ते 60 वर्षाचा आत असणं गरजेचं आहे. 45 वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीला अप्लाय करता येणार नाही. हे डेव्हलपमेंट सेक्टर हेड या पोझिशनसाठीचा हा क्रायटेरिया आहे. आता आपण सिनियर कन्सल्टंट या पोझिशनचा क्रायटेरिया चेक करूयात. डेव्हलपमेंट सेक्टर हेड या प्रत्येक पोझिशनसाठीचा क्रायटेरिया सेमच आहे. Senior consultant agriculture and allied activities, तर सिनियर कन्सल्टंटसाठी सुद्धा 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट पिरियड असणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन यासाठी जे असेल तर ते बॅचलर किंवा master degree in arts, commerce, science, management, agriculture, engineering from a premier institute with any grade or class तर तो असला पाहिजे. त्याचबरोबर bachelor or masters degree, doctorate agriculture or allied सेक्टरमध्ये असणं गरजेचं आहे. एज लिमिट यासाठी जे आहे ते 40 ते 60 वर्षाचा आत एज तुमचं सिनियर कन्सल्टंट या पदासाठी असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला या इंडस्ट्रीचा मिनिमम 15 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. 15 वर्षाचा अनुभव असेल त्याच वेळेस तुम्ही या पोझिशनसाठी अप्लाय करू शकता. तर same senior consultant education skill and innovation असेल, senior consultant environment and climate change असेल, सिनियर कन्सल्टंट फायनान्ससाठी असेल तर सेम पोझिशन्स आहे. तुम्हाला फक्त मास्टर डिग्री त्या डिसिप्लिनमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 40 ते 60 वर्षाचा तुमचं वय असणं गरजेचं आहे. सो तुम्ही या पोझिशनसाठी अप्लाय करण्यासाठी Mahades mahades.maharashtra.gov.in या वेबसाईटला जाऊन तिथे मित्रा या इन्स्टिट्यूशनची ॲड असेल त्या ॲडवर क्लिक करून तुम्ही अप्लाय करू शकतात आणि या पोझिशनसाठी तुम्ही फुलफिल करत असाल क्रायटेरिया तर त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.